नमस्कार, Cook with Ashwiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात कोळंबी पुलाव आणि पुलाव मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. हा जो पुलाव आहे तो अगदी मौसूद झाला आहे, मोकळा झाला आहे आणि खायला अगदी टेस्टी आहे. बनवायला तर अगदी इझी आहे आणि मोजक्या साहित्याचा आज आपण हा पुलाव करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कोळंबी आधी आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायची आहे आणि थोड्या पाण्यामध्ये ह्या कोळंबीमध्ये एक काळ्या कलरचा धागा असतो तो आपल्याला हाताने किंवा सुरीच्या मदतीने काढून घ्यायचा आहे, कारण हा जो धागा आहे तो आपल्या पोटाला बांधणार आहे, म्हणजे त्याने आपल्या पोटाला त्रास होऊ शकतो. म्हणून सगळ्या कोळंबीची आपल्याला हा जो काळा धागा आहे तो सगळा काढून घ्यायचा आहे आणि नंतर थोड्या पाण्यामध्ये ते आपल्याला पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला त्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर दीड चम्मच मीठ आणि दीड चम्मच हळद घालून हे सगळं व्यवस्थित सगळ्या कोळंबीला चोळून मी मॅरिनेशनसाठी हे मस्त झाकून ठेवणार आहे. आपण फिशला मॅरिनेशन ह्यासाठी करावं जेणेकरून ती खराब होणार नाही आणि त्याला उग्रट वास येणार नाही. आता आपण इथे पुलावचा मसाला करणार आहोत, त्यासाठी हे सगळे मसाले कच्चेच वाटून घेणार आहोत. एक जायफळाचा छोटा तुकडा, तीन ते चार आपल्याला दालचिनी, पाच ते सहा आपल्याला लाल मिरच्या आणि त्यानंतर एक जावित्री, एक काळी वेलची, दोन हिरव्या वेलच्या, दोन तमालपत्र आणि एक चक्रीफूल हे सगळं आपल्याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला त्यात सहा ते सात हिरव्या वेलच्या आणि एक टीस्पूनभर जिरं, सात ते आठ लवंगा आणि वीस ते पंचवीस काळी मिरी आणि सहा ते सात तमालपत्र पुन्हा जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, कारण हा जो मसाला आहे तो आपण पुन्हा फ्राय करणार आहोत, त्यामुळे ह्या मसाल्यातले जे फ्लेवर्स आहेत ते मस्त असे एन्हान्स होते. जेव्हा कधी आपण पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला करतो ना, तेव्हा थोडासा असा जाडसरच आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खायला टेस्टी लागतो आणि जे काही पदार्थ आपण बनवणार आहोत त्याला मस्त असा फ्लेवर येतो. आता ह्या पुलावसाठी आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे आणि त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी तीन हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर आणि त्यानंतर दोन टेबलस्पून आलं लसूण पेस्ट मिक्सरच्या भांड्यात थोड्याशा पाण्यामध्ये मस्त अशी बारीक वाटून घेतली आहे. हे असं टेक्स्चर आलं पाहिजे. आता आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचा आहे. तर इथे मी पुलाव राईस घेतला आहे आणि एक किलोचा पुलाव राईस मी इथे वापरला आहे. तर तुम्ही इथे बिर्याणी राईसही वापरू शकता किंवा घरचा जो तांदूळ आहे तोही इथे वापरू शकता. तर तो आपल्याला दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून नंतर जवळपास पंधरा ते वीस मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे.
कारण आपण जेव्हा पुलाव करतो तेव्हा तो मस्त असा पटकन शिजला पाहिजे, कारण कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. म्हणून भात आपला जास्त वेळ आपण भिजत नाही ठेवायचा आहे, जवळपास पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवायचा आहे, म्हणजे तो मस्त असा लांबसडक होतो. आता आपल्याला कोळंबी पुलावच्या फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी जवळपास पाऊण वाटी तेल घातलं आहे, म्हणजेच चार चम्मच तेल घातलं आहे. त्यात मी चार ते पाच हिरव्या वेलच्या, एक दालचिनीचा तुकडा, दोन तीन तमालपत्र, सात ते आठ लवंगा आणि सात ते आठ काळी मिरी घालून अगदी बबल येईपर्यंत आणि खमंग सुगंध येईपर्यंत परतून घेतला आहे. जवळपास दोन तीन मिनिटं मीडियम फ्लेमवर हे सगळं परतल्यानंतर आपल्याला त्यात चार मोठ्या साईजचे कांदे अगदी बारीक चिरून ॲड करायचे आहेत. कांदा आपल्याला अगदी सॉफ्ट करून घ्यायचा आहे आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत ह्या तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचा आहे. कांदा पटकन शिजावा ह्यासाठी आपण त्यात दोन चम्मचभर मीठ टाकलेलं आहे. आता कांदा असा मस्त सॉफ्ट झाला की त्यात आपल्याला लगेचच चार टोमॅटो मीडियम साईजचे चॉप करून थोडेसे असे प्युरी टाईप करून आपल्याला त्यात ॲड करायचे आहेत. इथे तुम्ही टोमॅटोचे गोल कापही करून टाकू शकता किंवा जाडसर असा टोमॅटो तुम्ही इथे ॲड करू शकता. आता आपल्याला हे थोडंसं ग्रेव्हीसारखं टेक्स्चर द्यायचं आहे, म्हणून मी इथे थोडीशी प्युरी आणि थोडे टोमॅटोचे असे स्लाइस ठेवले आहेत. मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, कारण जेवढा आपण हा मसाला फ्राय करू तेवढंच आपल्या पुलावला मस्त अशी टेस्ट येणार आहे. आता जे हिरवं वाटण आपण वाटून घेतलं ते सगळं ह्यात आपल्याला ॲड करायचं आहे आणि ते मस्त शिजेपर्यंत आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता ह्यात आपल्याला एक टीस्पूनभर हळद पावडर घालायची आहे. दोन तीन मिनटं परतवून झालं की लगेचच त्यात आपल्याला जो आपण पुलाव मसाला तयार केला तो सगळा ॲड करायचा आहे. तर हा जवळपास साडेतीन चम्मच पुलाव मसाला झाला होता, तो सगळा मी ह्यात ॲड केला आहे. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. हा जो पुलाव मसाला आहे तो तुम्ही एका काचेच्या बरणीतही स्टोअर करू शकता. आता जे मॅरिनेट केलेले कोळंबी आहेत ते आपल्याला टाकून अगदी हलक्या हातानेच ते आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये जवळपास दोन तीन मिनटं अगदी मीडियम टू लो फ्लेमवर ही कोळंबी फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून मसाल्यातले जेवढे सुगंधित फ्लेवर आहेत ते सगळे ह्या कोळंबीमध्ये येतील. आता आपल्याला आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे, तर जवळपास दीड चम्मच लाल तिखट मी इथे घातला आहे आणि एक दोन मिनिटांसाठी फिरवून त्यात मी मिक्सरच्या भांड्यात जे हिरवं वाटण आपण वाटून घेतलं त्यात थोडंसं पाणी टाकून अर्धी वाटी पाणी मी इथे ॲड केलं आहे. आता असं टेक्स्चर होईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि जो राईस आपण भिजत ठेवला तो आपल्याला ह्यात मोजून घालून घ्यायचा आहे.
जेवढा आपला राईस आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे चार वाटी राईस आपण मोजून घेतला आहे आणि तो सगळा ह्यात मी ॲड केला आहे. एक किलोचं हे प्रमाण आहे. तर चार वाटी राईस आपण भिजायला जवळपास अडीच वाटी पाणी मी इथे वापरलं होतं आणि ते सगळं पाणी मी ह्यात ॲड केलं आहे आणि हलक्या हातानेच हा राईस आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. तर आधी मी हिरव्या वाटणाचं अर्धी वाटी पाणी आणि नंतर अडीच वाटी पाणी म्हणजे जवळपास तीन वाटी पाणी मी इथे वापरलं आणि अजून तीन वाटी पाणी मी इथे ॲड केलं आहे. जेवढा आपला राईस आहे त्याच्यात थोडं असं वरती आपल्याला पाणी लागणार आहे आणि हे आपल्याला पूर्ण पाणी आटेपर्यंत हा भात आपल्याला असाच झाकण न ठेवता शिजवून घ्यायचा आहे. इथे आपण गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम टू हाय करू शकतो. असं हे सगळं पाणी आटलं की लगेचच पाच ते सात मिनिटांसाठी झाकण लावून आपल्याला तो भात शिजवून घ्यायचा आहे. झाकण काढल्यानंतर आपण थोडंसं असा राईस टेस्ट करून बघायचा आहे आणि जर मीठ कमी वाटलं की मीठ ह्यात ॲड करायचं आहे. तर मला इथे थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून दीड चम्मचच्या आसपास मी मीठ घातलं आहे आणि अगदी बारीक अशी कोथिंबीर मी चॉप करून घातली आहे. आता हा जो राईस आहे तो आपल्याला हलक्या हाताने उलटसुलट करायचा आहे आणि नंतर तो सगळा मोकळा करून आपल्याला कम्प्लिटली शिजवून घ्यायचा आहे. मस्त असा मोकळा झाला की लगेचच त्यात आपल्याला कोथिंबीर चॉप करून घालायची आहे आणि पुन्हा थोडासा बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला टाकून हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा सगळा जो राईस आहे तो सगळ्या बाजूने शिजला जाईल. असा छान मऊ मोकळा आणि मऊसूत असा हा कोळंबी पुलाव नक्कीच तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या मला कळवा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून ज्या काही रेसिपीज मी अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.